मागच्या व्हिडिओमध्ये सेकंड इनिंगमध्ये ह्या चुका टाळा असं सांगितलं होतं, या व्हिडिओमध्ये हे करा असं सांगणार आहे. तर सर्वात पहिली गोष्ट, तुमच्यावरती असलेलं कर्ज नील करा. या वयामध्ये आपल्याला कुठलंही कर्ज नको, लायबिलिटी नको. जिथे जिथे तुमची इन्व्हेस्टमेंट असेल त्या त्या सर्व ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर, ईमेल ID अगदी बरोबर आहे का ते बघा. नसेल तर तो अपडेट करा. खूप सारे बँक अकाउंट्स असतील तर काही गरज नाही एवढ्या अकाउंट्सचे, ते जेवढे कमी करता येतील तेवढे कमी करा. सगळीकडं जिथे जिथे इन्व्हेस्टमेंट असेल तिथे तिथे नॉमिनी आहे का ते आठवणीने चेक करा. नॉमिनी म्हणजे वारसदार, आणि नसेल तर तो लगेच अपडेट करायला घ्या. मेडिक्लेम नसेल तर तो नक्की काढा, महाग असला तरी पण काढा, त्याची या वयामध्ये खूप जास्त गरज पडते. इच्छापत्र नक्की तयार करा. आपल्यानंतर आपली संपत्ती व्यवस्थित वाटल्या गेली पाहिजे, त्याच्यामुळं भांडण नको व्हायला घरामध्ये. तुमच्या गुंतवणुकीचे हे अगदी व्यवस्थित रेकॉर्ड करून ठेवा. आणि शेवटी आयुष्यात राहिलेल्या गोष्टींसाठी खूप सारा वेळ द्या, व्यायाम करा आणि शरीर चांगलं ठेवा. अधिक माहितीसाठी नक्की फोन करा. Thank you.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.